तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज नाशिक दौऱ्यावर आहे. आभार दौऱ्याच्या निमित्तानं आज Eknath Shinde यांची नाशिकमध्ये जाहीर सभा आहे. त्यापूर्वी Eknath Shinde नाशिक जिल्ह्यातील हर्सुल परिसरातील हिवाळी जिल्हा परिषद शाळेच्या नूतन इमारतीचं लोकार्पण करतील. त्यानंतर आगामी कुंभमेळा संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात ते बैठक घेणार आहे आणि या बैठकीनंतर काळाराम मंदिरात जाऊन Eknath Shinde हे दर्शन घेतील. त्यामुळे आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा नाशिकमध्ये हा आभार दौरा आहे आणि या आभार दौऱ्याची मोठी तयारी देखील करण्यात आली आहे. तर उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंचा हा नाशिक दौरा कसा असेल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आभार दौऱ्यानिमित्त शिंदेंची नाशिकमध्ये जाहीर सभा आहे. हर्सुल भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या इमारतीचं लोकार्पण होणार आहे. आगामी कुंभमेळ्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक होणार आहे. बैठकीनंतर काळाराम मंदिरात उपमुख्यमंत्री Eknath Shinde दर्शन घेतील. शिंदेंच्या उपस्थितीत काही नगरसेवकांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. शिंदे जाहीर सभेत काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर याच संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज नाशिक दौऱ्यावरती आहेत. नाशिकच्या याच अनंत कान्हेरे मैदानावरती ते जाहीर सभा घेणार आहेत. खरं तर विधानसभा निवडणुकीनंतर ते पहिल्यांदाच नाशिकमध्ये येऊन अशा पद्धतीनं जाहीर सभा घेणार आहेत. त्यामुळे आपल्या भाषणात ते काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आभार दौऱ्यानिमित्त ते आज नाशिकमध्ये येत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन हे नाशिकमध्ये करण्यात आलेलं आहे. आगामी कुंभमेळ्याच्या ज्या त्या अनुषंगाने नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ते एक महत्त्वाचं जे आहे बैठक घेणार आहेत. विविध विकास कामांचं जे त्या एकूणच जे आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर ते काळाराम मंदिरामध्ये जातील, तिथे ते आरती करणार आहेत आणि काळारामाचं ते जे आहे ते दर्शन घेणार आहेत. अशा पद्धतीचं संपूर्ण नियोजन जे आहे त्यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने आज नाशिकमध्ये करण्यात आलेलं आहे. संपूर्ण जी तयारी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात इथे गर्दी होईल अशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. खरं तर मागच्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग हे चालू झालेलं आहे. मागच्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर दहा ते बारा माजी नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आज सुद्धा या कार्यक्रमामध्ये काही लोक प्रवेश करतील अशा पद्धतीचा अंदाज आहे. आगामी महापालिका निवडणुका आहेत, महायुतीमध्ये लढलं जाईल की महापालिका निवडणूक हे अद्याप ठरलेलं नाहीये. त्यामुळे या सगळ्या संदर्भात जी तयारी आहे ते शिवसेनेकडनं मागच्या काही दिवसांपासून करण्यात येत आहे आणि त्या सगळ्या अनुषंगाने आज Eknath Shinde हे नाशिकमध्ये आहेत आणि ते आपल्या भाषणामध्ये हे काय बोलतील हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.